विरारच्या मनवेल पाडा येथील मनसेच्या एका कार्यक्रमात मनसेचे नेते Avinash Jadhav आले होते. यावेळी अनेकांनी मनसेमध्ये पक्षप्रवेश केला होता. पत्रकारांशी बोलताना जाधव यांनी पुढील प्रमाणे वक्तव्य केले. मराठीचा मुद्दा हा आमच्या जिव्हाळ्याचा मुद्दा आहे. मराठी आमची माता आहे. डंके की चोट पर गुणरत्न सदावर्तेला मारणार. उत्तर भारतीय कोपऱ्यात बोलतात. ज्यावेळी ते मनसे समोर येतील त्यांना ठेचू असा दमही त्यांनी दिला. गुणरत्न सदावर्ते ही चुकून मराठी असेल, त्यांची पार्श्वभूमी चेक करावी लागेल की ओरिजिनल ब्रीड आहे का. ओरिजिनल ब्रीड नसेल असं खोचक उत्तर जाधव यांनी दिलं. बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष हितेंद्र ठाकूर यांना मी स्वतः निमंत्रण देणार आहे. ते नक्कीच हिंदी सक्ती विरोधातील आंदोलनाला पाठिंबा देतील असाही विश्वास त्यांनी व्यक्त केला.
डंके की चोट पे आम्ही त्याला मारणार. मी पुन्हा सांगतो, हे कॅमेरा समोर कुठेतरी एका कोपऱ्यात उभे राहतात आणि तिकडे बोलतात. ज्या वेळेला आमच्या समोर येऊन बोलायची वेळ येते, जसं महाराष्ट्र सैनिक असतील, शिवसैनिक असतील, त्यांच्या समोर ज्यावेळेला बोलायचं असतं त्यावेळेला हे यायला तयार नसतात. त्याचंच काल एक उदाहरण होतं की तो सदावर्ते नेहमी भुकत असतो, पण ज्या वेळेला त्यांनी मला पाहिलं स्टुडिओमध्ये त्यावेळेला तो पळून गेला. सो हे कॅमेराच्या समोर कुठेतरी एका कोपऱ्यात बोलणारी लोक आहेत, त्यांना अति महत्व देण्याची गरज नाही. ज्या वेळेला हे आमच्या समोर येऊन बोलायची हिंमत करतील त्यावेळेला त्यांची हिंमत तिथेच आम्ही ठोचू. तर सदावर्तेच्या मुलीचा व्हिडिओ पहा, ती मराठी, हिंदी आणि इंग्लिश अशा. आता त्या मुलीबद्दल वाईट म्हणत नाहीये मी, पण त्या मुलीवर, तिच्या डोक्यावर पण तो परिणाम झाला आहे. ती हिंदी, मराठी आणि इंग्लिश तिन्ही भाषा एकत्र करून बोलतीये आणि हे सगळं करून तुम्ही काय मुलांना ज्ञान देणार आहात?
मराठी माणसाला एवढा आक्रमकपणे का बोलतो?
तो मला वाटतं की तो चुकून मराठी असेल, कारण मराठी माणूस असा वागणार नाही. आपल्याला थोडं त्याच्या पाठी जावं लागेल आणि चेक करावी लागेल ओरिजिनल ब्रीड आहे का. मला वाटत नाही ओरिजिनल ब्रीड असेल. नक्कीच मी ठाकूर साहेबांशी बोललेलो आहे आणि मी त्यांना देखील निमंत्रण द्यायला आज उद्यामध्ये जाणार आहे. माझं त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे, आमच्या बाळा नांदगावकर साहेबांचं त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे, सन्माननीय साहेब देखील त्यांच्याशी बोलतील आणि तेही एक मराठी आहेत, त्यांचाही पक्ष हा मराठीच्या मुद्द्यावर उभा राहिला होता. वसई विरार जो पट्टा आहे तो खरा आगरी कोळ्यांचा खरा पट्टा आहे तो, आणि मला खात्री आहे की ते देखील या मोर्चात सहभागी होतील, कमीत कमी मराठीच्या मुद्द्यावर. आणि मला काल त्यांच्याशी बोलताना जाणवलं की पहिली ते चौथीची जी सक्ती आहे ती त्यांना देखील आवडलेली नाहीये. सो अपेक्षा आहे की ते देखील येतील आणि भविष्यात ते आमच्या सोबत राहतील.